होळी स्पेशल मस्त अशी हेल्दी गुळाची पुरणपोळी इथे बनवून तयार झालेली आहे. तर खूप छान मस्त अशी टेस्टी आणि मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी आहे ही. तर रेसिपी नेहमीप्रमाणेच खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससह आहे. तर पुरणपोळी म्हटलं की सगळ्यांनाच जरा अवघड वाटते, पण इथं मी अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत ही रेसिपी सादर केलेली आहे. तर बऱ्याच जणांची पुरणपोळी बनवताना फाटते, तर ती अजिबात फाटू नये यासाठी काय करावं हे सुद्धा मी या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. तर बघा किती छान मस्त अशी गरगरीत आपली ही पोळी तयार झालेली आहे आणि अगदी गव्हाच्या पिठाची बनवलेली आहे, अजिबात मैदा वगैरे वापरलेला नाही. अगदी सहज आणि साध्या सोप्या पद्धतीने घरात असणाऱ्या साहित्यामध्येच ही पोळी मी बनवलेली आहे. तर पुरण परफेक्ट कसं शिजलं हे कसं ओळखावं हे यामध्ये मी शेअर केलेलं आहे. तर पातळ बऱ्याच जणांचं पातळ होतं किंवा खूप घट्ट होतं, त्यासाठी काही ट्रिक्स सांगितलेल्या आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे बघा 1 वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर ही घरगुतीच डाळ आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये पुन्हा एकदा स्वच्छ पाणी टाकून अर्धा तास ही भिजत ठेवलेली आहे. तर अर्ध्या तासानंतर बघा डाळ मस्त छान भिजलेली आहे. अशी डाळ भिजत घातल्याने पुरण छान मस्त मऊ शिजतं. आता आपण ही कुकरला लावून घेऊया. तर इथे मी जेवढी डाळ घेतलेली ही त्याच्या दुप्पट पाणी घेतलेलं आहे. तर 1 वाटी मी डाळ घेतलेली आहे, तर मी 2 वाट्या इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे डाळ शिजवण्यासाठी. यामध्ये आपली डाळ खूप पातळ किंवा घट्टसुद्धा होणार नाही. आता अगदी पळीभर यामध्ये तेल टाकायचं आणि चिमूटभर हळद टाकायची, यामुळे पुरण छान मस्त मऊ शिजतं. आता कुकरला याच्या छान 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. तर बघा 3 शिट्ट्या होऊन मी कुकर थंड करून घेतला. आता आपण उघडून बघूया. तर बघा डाळ मस्त छान मऊ आपली शिजलेली आहे आणि तुम्ही बघाल की अजिबात पाणी किंवा खूप अशी घट्टसर झालेली नाही. आता यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. तर जेवढी वाटी मी डाळ घेतलेली आहे तेवढ्याच वाटीने गूळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला गूळ नको असेल तर त्याच वाटीने साखर घ्यायची आहे. तर बघा आता गूळ टाकून झालेला आहे. तर आता हे छान मस्त असं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये आपण थोडंसं जायफळ पूड टाकणार आहोत. तर गूळ टाकल्यामुळे जायफळ टाकली तर पुरणाची चव अजूनच वाढते. थोडीशी वेलची पावडरसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघा जायफळ पूड यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर जायफळ पूड टाकल्यामुळे पुरण पचायला हलकं होतं. आता मध्यम आचेवरती हे पुरण छान आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर सुरुवातीला असं याला गूळ टाकल्यामुळे पाणी सुटतं, नंतर हळूहळू हे पुरण असं घट्टसर होतं. तर आता स्मॅशरच्या साह्याने किंवा पळीच्या साह्याने आपल्याला ही हरभऱ्याची डाळ थोडी थोडी स्मॅश करून घ्यायची आहे, जेणेकरून पुरण आपल्याला वाटायला लवकर मदत होईल. तर अशा प्रकारे बघा शिजतानाच मी पावभाजीच्या स्मॅशरने अशा प्रकारे डाळ अशी स्मॅश करून घेतलेली आहे.
तर बघा बऱ्यापैकी पुरण आपलं असं आता छान मस्त घट्टसर झालेलं आहे आणि स्मॅशरने आपण सतत स्मॅश करत राहिल्यामुळे पुरणसुद्धा छान बारीक झालेलं आहे, पण पूर्ण बारीक झालेलं नाही, पुन्हा आपल्याला हे नंतर बारीक करूनच घ्यायचं आहे. तर आता आपण चेक करून घेऊया नेमकं आपलं पुरण परफेक्ट झालं की नाही ते. तर पुरण झाले की नाही याची सोपी ट्रिक म्हणजे चमचा असा पुरणामध्ये टाकून बघायचा. जर तो त्यामध्ये असा छान सरळ उभा राहिला तर समजावं आपलं पुरण छान झालेलं आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवलं की चमचा सरळ उभा राहिलेला आहे. आता हे पुरण आपण वाटायला घेऊया. तर हे अशा प्रकारे मी आता हे ज्युसरची चाळणी आहे त्यावरतीच वाटून घेते, कारण पुरण माझं खूप कमी आहे त्यामुळे लगेच वाटल्या जाईल. जर तुमचं जास्त असेल तर तुम्ही पुरण यंत्रामध्ये किंवा ब्लेंडरच्या साहाय्याने सुद्धा ब्लेंड करू शकता. तर अशा प्रकारे मी पळीच्या साहाय्याने आता हे छान मस्त असं बारीक करून घेतलं. बघा अशा प्रकारे. लक्षात ठेवा, हे पुरण आपल्याला गॅस बंद केल्या केल्या लगेच वाटायचं आहे, नाहीतर ते घट्ट होतं आणि वाटल्या जात नाही. ही कृती नेहमी लक्षात ठेवा की अगदी गॅस बंद केल्या केल्या हे पुरण आपल्याला वाटायला घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सगळं पुरण माझं छान वाटून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त मेन असं आपलं पुरण झालेलं आहे. आता पुरण तर आपलं परफेक्ट असं झालेलं आहे. आता हे छान थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, थंड झाल्याशिवाय अजिबात आपल्याला पोळी बनवायची नाही. जर पुरण गरम असताना तुम्ही पोळी बनवली तर ती हमखास फाटते, म्हणून ही कृती नेहमी लक्षात ठेवा की पुरण थंड झाल्याशिवाय पोळी बनवायची नाही. आता मी अर्धा तास हे पुरण छान मस्त थंड व्हायला ठेवून दिलेलं आहे. तर आता आपण इथे कणिक मळून घेऊया. तर इथे मी चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक वाटी कणिक घेतलेली आहे. तर ही मैदा गाळायच्या गाळणीने ही छान मस्त अशी चाळून घ्यायची आहे. तर असे केल्याने पोळ्या छान मस्त मऊसूत येतात. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. तर छान मस्त पोळीला असा छान असा थोडासा हलकासा पिवळा रंग येतो आणि थोडंसं 2 ते 3 पळ्या तेल टाकून घ्यायचं आणि आता हे छान मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं. कोरडंच हाताने हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्याचा छान मस्त मऊसूत गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा छान मस्त असा गोळा बनवून झालेला आहे. सुरुवातीला असा घट्टसरच मळायचा आहे. आता झाकण ठेवून एक 15 ते 30 मिनिटं आपल्याला हा असाच मुरू द्यायचा आहे. तर बघा 15 ते 30 मिनिटानंतर बघूया छान असा आपला हा गोळा असा मुरलेला आहे. तर पुन्हा एकदा त्याला पाणी लावून छान मस्त असा मळून घ्यायचा आहे. तर 5 मिनिटं तरी हा छान असा मळून घ्यायचा, तेव्हा छान मस्त लवचिक असा हा गोळा तयार होतो.
चुरताना हाताला थोडंसं पाणी लावून लावून हा चुरायचा आहे. तर जेवढा जास्त तुम्ही याला मळून घ्याल तेवढी पोळी छान मस्त मऊ येते आणि अजिबात फाटत नाही. तर ही ट्रिक नेहमी लक्षात ठेवा की कणिक खूप वेळ आपल्याला मळायची आहे. जास्तीत जास्त 5 मिनिट तरी आपल्याला ही अशी छान मळून घ्यायची आहे. तर बघा किती छान असा लवचिक गोळा तयार झालेला आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. पुरणसुद्धा थंड झालेले आहे आणि पुरणाचे सुद्धा आपण गोळे बनवून घ्यायचे, जेणेकरून पोळ्या बनवताना मध्ये मध्ये हात भरत नाही. तर जेवढ्या पोळ्या करायच्या आहेत तेवढे गोळे मी छान एका प्लेटमध्ये बनवून घेतलेत. तर कणकेचा गोळा असतो त्यापेक्षा थोडा मोठा हा पुरणाचा गोळा आपल्याला बनवायचा आहे. तर बघा इथे सगळे पुरणाचे गोळे असे बनवून झालेले आहेत. तर एक वाटी डाळीमध्ये माझे असे टोटल 7 पोळ्या झालेल्या आहेत. तर बघा कणकेचा गोळा छोटा आणि पुरणाचा गोळा मोठा अशा प्रकारे आपल्याला हे कॉम्बिनेशन ठेवायचे आहे, तरच पुरणाची पोळी छान मस्त गोड आणि मऊसूत लागते. तर सगळं आपलं आता रेडी झालेलं आहे. आता पोळी लाटायला घेऊया. त्यासाठी आता कणकेचा तो छोटा आपण गोळा बनवलेला तो पिठामध्ये अशा प्रकारे बुडवून घ्यायचा आणि छोटीशी त्याची अशी चपाती लाटून घ्यायची आणि यामध्ये आता हा पुरणाचा गोळा अशा प्रकारे भरून घ्यायचा. ज्या प्रकारे आपण मोदक भरतो त्याप्रमाणे हा भरायचा आहे. तर सगळ्या कडा छान मस्त दाबून घ्यायच्या, अजिबात आपल्याला हे पुरण बाहेर आला नाही पाहिजे अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. तर बघा असा गोळा मी ठेवून घेतला आता यामध्ये. तर बघा छान मस्त अजिबात आपलं पुरण पातळसुद्धा झालेलं नव्हतं, त्यामुळे छान व्यवस्थित हा गोळा असा भरला गेलेला आहे. तर टोकाला अशा प्रकारे आपण असं दाबून घ्यायचं जेणेकरून पुरण आपलं बाहेर येणार नाही. आता हा गोळा आपला तयार झालेला आहे. आता पुन्हा एकदा थोडंसं पीठ पोळपाटावरती भुरभुरायचं आणि हलक्या हाताने आपल्याला हा गोळा असा अगोदर दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून पुरण सगळ्या साईडला व्यवस्थित पसरेल आणि नंतरच लाटून घ्यायचा आहे. तर बघा हलक्या हाताने मी याला छान असा दाबून घेतलाय. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला अशी मस्त छान अशी गरगरीत पोळी बनवून घ्यायची आहे. तर अजिबात जोर द्यायचा नाही पोळी लाटताना, हलक्या हलक्या हाताने काठांनी आणि मध्ये सगळ्या साईडने समांतर अशी ही पोळी लाटून घ्यायची. तर पोळी आपली छान लाटून झालेली आहे आणि गॅसवरती तवासुद्धा मी तापत ठेवलेला आहे. आता तव्यावरती थोडंसं तूप टाकून घ्यायचं जेणेकरून ही पोळी आपली चिटकणार नाही. अशा प्रकारे हलक्या हाताने ही पोळी तव्यावरती टाकायची. तर बघा अजिबात पोळी कुठेही तुम्हाला फाटलेली दिसणार नाही. तर हलकेसे बुडबुडे आले की आपण दुसऱ्या साईडने ही पोळी मंद आचेवरती भाजून घ्यायची आहे. अजिबात घाई करायची नाही, अलगद सुरुवातीला आपल्याला ही परतून घ्यायची आहे.
तर दुसऱ्या साईडने सुद्धा अशी ही शेकून घ्यायची आहे. तर बघा छान अशी आपली ही पोळी आता तयार होते. अशा प्रकारे हलक्या हातानेच आपल्याला ही पोळी शेकायची आहे. दोन्ही साईडने हलक्याशा गुलाबी रंगावरती आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. तर छान मस्त पोळी आता भाजून झालेली आहे. तूप टाकून छान मस्त दोन्ही साईडने अशी छान मस्त भाजून घ्यायची. तर तुम्ही बघितलं किती छान मस्त अशा ढम्म आपली पोळी फुगलेली आहे. अशाच प्रकारे सगळ्या पोळ्या मी करून घेतल्यात आणि बघा माझ्या पोळ्या रेडी झालेल्या आहेत. तर होळी स्पेशल अशा ह्या पोळ्या केल्या होत्या आणि तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तर बघा किती सुंदर झालेल्या आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहे. आणि पुरणसुद्धा बघा आतमध्ये चपातीत पूर्ण कडेपर्यंत भरलेलं आहे. तर छान मस्त अशा भरपूर पुरण भरलेल्या अशा पोळ्या आपल्या ह्या तयार झालेल्या आहेत. लक्षात ठेवा, पोळ्या गरम गरम असतानाच एकावर एक ठेवायच्या नाही, नाहीतर त्या एकमेकांना चिटकतात. गरम गरम असताना त्या थोड्याशा वेगवेगळ्या ठेवायच्या आणि थंड झाल्यानंतर मग एकावरती एक ठेवला तरी चालतात. तर तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग.